अरे पुरं पेट्रोल संपून गेलं आमच्या रावेतलं.
हे आहे पेट्रोल गिट्रोल पण ते वरून आहे ना.
त्यांना I T I करून सण चहाचे दुकान उघडली. बाकी आज इतक्या शाखा झाल्या यांच्यावाल्या. काहीच गर्दी आहे, गर्दी आहे.
गर्दी बघू शकता तुम्ही पेट्रोलसाठी.
जय श्रीराम गाईज, जय खानदेश. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर ज्या प्रकारे गाईज तुम्ही आजचा ब्लॉग व्हिडिओ थंबनेल बघितला तर ते बिलकुल खरं आहे, कारण की काल रात्रीपासून लिटरली आतापर्यंत लोक लाईनमध्ये उभे आहे पेट्रोल भरण्यासाठी. आणि कोणतीशी बातमी की ज्यामुळे लोक इतकी गर्दी करताय पेट्रोल भरण्यासाठी, तर ते आता आपण पेट्रोल पंपावर जाऊनच तिथं बघू आणि लोकांना विचारू. बाकी आता पेट्रोल पंपवाले सुद्धा म्हणताय की आमच्याकडचा पेट्रोलचा स्टॉक आज संपण्यात आलेला आहे, आता काहीच जणांना पेट्रोल हे भेटेल आणि बा बाकीच्यांना बिना पेट्रोल भरण्याचं जावं लागेल. घसा पण दुखतोय, बिलकुल डोकं पण दुखते, बिलकुल अशी इच्छा नाही आहे मला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ बनवण्यासाठी. पण ते म्हणतात ना की काय देव काही देण्यासाठी परीक्षा घेतो, तशाच प्रकारे देव आपली सुद्धा परीक्षा घेत असेल की याला आपण ब्लॉगर बनवण्यासाठी याची अगोदर परीक्षा घेऊ की हा त्यात पात्र ठरतो की नाही. तर तर त्याच प्रकारे या गोष्टीला आपण काही अवॉइड करू आणि जाऊया आता आपण पेट्रोल पंपावरती आणि बघू तिथं की कोणत्या अशी बातमीमुळे इतकी गर्दी आहे पेट्रोल पंपावरती. तर चला, आता दुपारचे बारा चार होत आहे आणि गाईज आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण जितकं कमी बोलता येईल तितकं बोलण्याचा प्रयत्न करू, कारण की घसा वगैरे पूर्ण दुखतो, तब्येत पण बरोबर नाही आहे. आणि इकडे मम्मी, आता मम्मीच्या हातातून मी नकोळा घेतलेला आहे, आता मी तोडतो पेरू, कारण की हे ज्या टायमाला पेरू तोडतो त्या टायमाला सीधा पेरू खालते आपटावतो, बाकी मी तोडतो त्या टायमाला सीधा हातात कॅच धरतो. पहा तुम्ही बघता आता व्हिडिओमध्ये हा काढू का?
हा, ते दोघं काढ.
हे बघा आता कसा कॅच झेलतो काय मी. हे बघा, त्याला खालतीच पडू देत नाही मी, डायरेक्ट तोडताच हे डायरेक्ट हातात कॅच धरतो.
तुझ्या बोलण्याची भाषा लय बिघडते आता.
हा हे बघा, मित्रांनो आपण निघालोय आता पेट्रोल भरण्यासाठी. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा, घर घर में अब एक ही नाम एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. ना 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 ना. तर आता गाईज आपल्याला धीरज जॉईन झाले ब्लॉगमध्ये.
आता चहा पिऊन आली I T आयची.
I T आयवर चहा पेत होते. तुम्हाला I T आयवाल्याचं बी मी चहावाला दाखवेन, I T I चहावाला. तर कालच्या दिवशी काही इथं इतकी भरपूर गर्दी होती, डायरेक्ट या रस्त्यांना एक लाईन लागली होती, बाकी आता काहीच लाईन वगैरे नाही आहे.
अरे पुरं पेट्रोल संपून गेलं आमच्या रावेतलं.
पोपट झाला आमचा पोपट. नाही फोन होते आम्हाला, एवढी गर्दी तेवढी गर्दी आहे ना, आता आले तरी काहीच गर्दी नाही. अरे बा गाईस पेट्रोल पंप इथं इतकी डायरेक्ट लाईन होती कालच्या दिवशी, बिलकुल रांगाच रांगा लागलेलं होतं पेट्रोल भरायसाठी, आणि आता बिलकुल खाली आहे पेट्रोल पंप. तर चला जाऊ आता आपण पेट्रोल भरायला.
कसा कसा
पेट्रोल नसल्यामुळे पहा गाईस
आम्ही आले आता पेट्रोल पंपावरती.
काय झालं,
नाही आहे नाही आहे.
हे बोर्ड वाचून घ्या.
संपलं पेट्रोल.
अरे आहे पेट्रोल पेट्रोल पण ते वरून आहे ना,
हा
हां
हो म्हणजे तडे यायच्या गाड्या तडे लागून लागल्या,
हा हा
हां हां
ते वरून आहे ना, ते वरून पाठवतात इकडे येऊ देता नाही त्या गाड्या.
बरोबर बरोबर.
आहे मी ते शेटजोच बसलता आता मी हे बिल घ्यायला गेलता, देता नाही ते सर्व पेट्रोल सर्व सर्व पंपावर आहे.
हा ना हा ना पण तिथं नाही आहे सगळं.
मग आपल्याला पेट्रोल भरणं तर कुठून भरा मग आता.
मग आता काही इलाज नाही, कोणी पाहणं कोणी खेडेगाव गेला कधी भेटलं नाही हो.
हे कधीपर्यंत तिथं येणार असं?
आजचे दिवस आहे ना, मग मी तर म्हणतो चार वाजता लोक काही म्हणजे तीन चार वाजता लोक काही सांगता नाही आहे की नाही, ते सांगता बुवा मला म्हणून बोललो
आजचा दिवस आहे का फक्त? बरं बरं बरोबर आहे ना, तुम्हाला बी वरून आहे.
त्याला. हा ते
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना तुमचं.
मग कालच्या दिवशी जरा रांगा होता म्हणजे पेट्रोल भरायला इकडे.
काल तिथं लय गर्दी होती ना?
कालच्या दिवशी घरी गर्दी होती पेट्रोल भरायला.
काय माहित मग कोणाला सांगेल, बाकी ते म्हणत होते बुवा की तीन चार वाजता लोक कधी झालं तर ठीक आहे. हे कोणची लाई हो बुवा तुमची?
नाही हो,
लाईव्ह होते, आम्ही फक्त शूट मारतो तरी. पेट्रोल पंपाची व्हिडिओ घ्यायला आले पाहिजे
नाही नाही
नाही घ्या ना घ्या ना घ्या ना घ्या.
ना, काही टेन्शन नाही का तुम्ही.
तुमचं काही नाही तिच्यात.
आम्ही इथं पेट्रोल भरायला आले, बाकी इकडे पेट्रोलच संपवून गेलेलं आहे पेट्रोल पंपांवरचं. तर इथंच नाही तर तुम्ही त्या माणसाचा तोंडून ऐकलं सगळं, तर तो इकडंच काम करणार आहे. तर सगळ्या पेट्रोलवाल्यांनी पेट्रोल बंद करून ठेवून दिलेलं आहे, म्हणून पेट्रोल पंपावर गर्दी बघायला भेटत नाही आहे. तर तसं तर आपल्या गाडीमध्ये पेट्रोल होतं, पण आपण आलो होतो म्हटलं एमर्जन्सी घेऊन घेऊ जर लागलं तर, पण इथं आलो तर आता इथं पेट्रोलच नाही आहे. आणि ह्याच पेट्रोल पंपावर नाही तर रावेरमध्ये तीन पेट्रोल पंप आहे, तर त्या तिघी पेट्रोल पंपांवरती पेट्रोल नाही आहे, म्हणजे आहे पण देता नाही आहे. तो तिकडे धीरज आले आम्ही पेट्रोल भरायला. बाकी आवडचं झाडं पाहिल्यावरती आवडे तोडायला चालला गेला. हे पहा सगळे लोक येत आहे पेट्रोल भरण्यासाठी, बाकी पेट्रोल नसल्यामुळे परत वापस जात आहे.
पाच आवडे आणली मी, तुम्ही पण या खायला.
ओळखत नाही भाई तू.
तू काय पासून करायला लागलाय?
अरे काय भाई तू तू ओळखत नाही यार. अरे भाऊ असं मनगडायला पकडू आपण.
हो काय काय करतोय?
<laughs>
ब्लॉग करतोय का?
आवडं तोडून घे.
कुठे अपलोड करतोय?
हा यूट्यूबले नाव ना रे.
खरंच का? Hello, Akshay Kakade,
<laughs>
I am from Borgaon.
तू काय तू काय कामाला ये का इकडे?
अरे इकडे टायरमध्ये मी.
हे पेट्रोलचा काय विषय भाऊ?
अरे पेट्रोलचा स्टॉक संपलाय ना, आणि तिकडनं कंटेनर बी स्टॉप केले समज.
तो एक
पेट्रोल पेट्रोल आहे भाऊ, बाकी
पेट्रोल आहे भाऊ, एक माणूस आला आमच्याजवळ, पेट्रोल आहे म्हणे, पण पेट्रोल बंद करून ठेवलंय म्हणे पेट्रोलवाल्यांना.
हां, अरे पेट्रोल बंद नाही करलाय, पेट्रोलचा स्टॉक तिकडून स्टॉप झालाय की ऐन टायमावर आठवून जर पेट्रोल बी पुरं सेलून गेलं तर नंतर.
हा
आव काय राव काय
हा म्हणून राहू दिलेलं आहे थोडंफार पेट्रोल.
हां बरोबर, तिकडून जर कंटेनर ओपन झाले सोडले की हे
हा
हे त्या ट्रक आहे व्हायला झाला हे
स्टॉक सेलिंग त्यांना चालू होऊन जाईल.
आणि मग आपल्याला जो इमर्जन्सी लागलं तर पेट्रोल,
सगळं.
एमर्जन्सी लागला म्हणजे ॲम्ब्युलन्सवाल्याला तर अवेलेबल करता आहे ते. तू ॲम्ब्युलन्समध्ये का?
हां मग त्यांच्या त्यांच्यासाठी ठेवलं आहे का मग हे पेट्रोल, जर इमर्जन्सी कोणाला शिल लागलं तर.
करेक्ट. हां, एमर्जन्सीमध्ये.
तर असा विषय गाईस तो, म्हणून थोडंफार पेट्रोल शिल्लक राहू दिलेलं आहे पेट्रोल पंपांवर. पेट्रोल पंप पूर्ण खाली झालेला आहे डायरेक्ट. चला गाईज, आता आपण चाललोय दुसऱ्या पेट्रोल पंपावरती, तिकडं सुद्धा बघू काय कंडिशन येतं. अशा प्रकारची कंडिशन बघून सर मला डायरेक्ट आपलं ते कोरोनाचा ठेवला. आता कोरोना नसून सुद्धा पेट्रोल भेटत नाही आहे. तर हे सगळं काय त्या ट्रकवाल्यांनी संप केलेला आहे, म्हणून हे आपल्याला परिस्थिती भोगावी लागते.
हे आमच्या रावेचं शनी मंदिर. हे हे आमच्या रावेरचे I T आयचे आमचे रोहितदा.
हे आमच्या गावाचं शनी मंदिर आहे गाईज, आणि हे आहे I T I चायवाला. त्यांना I T I करून सण चहाचे दुकान उघडली. बाकी आज इतक्या शाखा झाल्या यांच्यावाल्या, तर भरपूर प्रमाणात त्यांची आपण मुलाखत घेऊ एक दिवस, कशा प्रकारे त्यांनी स्टार्टअप केला तर.
भरपूर प्रमाणात
बाकी आता आम्ही चाललोय दुसऱ्या पेट्रोल पंपावर.
आमचे लहानपणाची आठवण सरदारजीची.
त्या ड्रायव्हरमध्ये गाड्याच कमी दिसतात धीरज.
मग भाऊ आता पेट्रोलच बंद झालाय तर काय
या पेट्रोलच्या बुड्डीचा फटाका,
पेट्रोलचा नाही, आपल्या रावेरच्या पेट्रोल पंप आहे बुड्डीचा फटाका डायरेक्ट.
त्याला पेट्रोल गिट्रोल भेटणार नाही रे, का मग पेट्रोलच बघून जाईल नाही तर.
आपलंच पेट्रोल वाया जाते.
हो ना, म्हणजे पेट्रोल भेटणार नाही, पेट्रोलच आपलं वाया चाललंय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. डिझेल आहे की पेट्रोल आहे इकडे?
डिझेल आहे वाटते, डिझेल आहे, डिझेल आहे.
पेट्रोल आहे की डिझेल आहे? पेट्रोल नाही भेटत आहे का? कुठे भेटेल पेट्रोल मग आपल्याला? गर्दी भरपूर आहे इथं. हे बघा गाईस, गर्दी आहे, गर्दी आहे
गर्दी गर्दी बघू शकता तुम्ही पेट्रोलसाठी.
पाडाय रे. रातोरात इतके पैसे आले पेट्रोल पंपावरती की डायरेक्ट पेट्रोल पंप उभारणं चालू. पाय रे, पेट्रोल पंप डेव्हलप होणार चाललाय रे.
पेट्रोल पंपावर गर्दी
रातोरात इतका पैसा आला की डायरेक्ट पेट्रोल पंपाचं काम चालू करून टाकलं यांनी
हम्म एकाच दिवसामध्ये त्या पेट्रोल पंपाचं काम चालू.
एकाच दिवसात डायरेक्ट. एक दिवस बी नाही रातोरात. की तुम्ही ऐकलं असेल काही रातोरात करोडपती, तशातला विषय आहे.
हा तसाच विषय झाला तो.
रातोरात इतकं पेट्रोल सेल झालं की डायरेक्ट कामच लागून गेलं पेट्रोल पंपाचं
बघू शकता तुम्ही आमच्या.
एक दिवसामध्ये सी एम बनून गेला तो.
<laughs> एकाच दिवसात डायरेक्ट.
त्याला असा आवळा दिला मी, तर ते पण पहा डायरेक्ट खाऊन घेतला एकाच वेळेस, खट्टा पण लागत नाही त्याला. कसा हसतोय बोचरा.
एक टाइम पे दो सौ का पेट्रोल मिल रहा.
हाँ, क्या बात कर रहा
हा हा
हाँ, इसने पहले उधर दो सौ का डाला, फिर अभी इधर ये लाइन में दो सौ का, दो सौ का ही मिल रहा है एक टाइम पे.
पाच सौ नहीं
नहीं,
नाही
कौन से बात आहे ना.
कॅश आहे ना?
काय
<laughs> ओ मागव ना, कॅमेरा चालू आहे आमचा. नॉनसेन्स कुठला.
तर फायनली गाईज पेट्रोल भरायला आपला नंबर लागलेला आहे.
आमच्या काका आहे ते हे आम्हाला तीनशे रुपयाचा पेट्रोल देतील, त्यांना दोनशे देत आहे बाकी.
सगळ्यांना दोनशे देत आहे, आम्हाला तीनशे देतील. बाबा का आपल्याला तीनशेचा भेटेन का? तीनशेचा भेटेन का आपल्याला? भेटेन का?
अरे
पण काही नाही गाईज, आपण दोनशेचाच भरू.
हे बघा आमचं म्हणजे
आमचं काम खतरनाक आहे. कॅमेरा दिसला की कोणी बी आवाज म्हणते,
हां फक्त आम्हाला तीनशे रुपयाचं, बाकीच्यांना दोनशे.
पण आम्ही दोनशेचाच भरू.
पण आम्ही दोनशेच टाकू, कारण आमच्या गाडीमध्ये ऑलरेडी पेट्रोल आहे. हा पैसे आहे आमच्याकडे, बघू शकता तुम्ही.
पा पैसे आहे आमच्याकडे, पण आम्ही दोनशेचाच भरू पेट्रोल. भाऊ आपलं दोनशेचं
हे बघू शकता आमच्या रावेचे भाऊ. हो दोनशेच करायचं आहे.
दोनशे सगळ्यांसोबत जशी वागणूक तशीच आमच्यासोबत बी वागणूक.
नाही हो ब्लॉग येतो आमचा यूट्यूबले ना.
घे भाऊ. तर पेट्रोल भरताना कधी बी काही डेन्सिटी आणि प्राईस बघायची, तुम्ही तितके देताय तितके भरत होताय का? तर ते आपले दोनशे झाले.
चला आम्ही झाला आता आमचं काम. बघू शकता तुम्ही गर्दी बघू शकता.
हळूहळू हळूहळू नंबर लागताय.
भाऊ असले आमच्या ब्लॉगले.
हो हे चुकीचं केलं हो तुम्ही. तुम्ही हसून चुकी
कुठला आहे भाऊ तू? भुसावलचा आहे भाऊ. बघू शकता भाऊ कसा चाललाय, वांद्या कशा होत आहे भाऊच्या समोर, एकदम जोऱ्यात डायरेक्ट. ब्लॉग आहे भैया हमारा यूट्यूब पे.
यूट्यूब चॅनल आहे. चलो भाई
चल भाऊ मिलते, जय श्रीराम. बघू शकता गर्दी पाहून घ्या एकदा. आम्ही जाता होता घरी, गर्दी म्हणजे रावेरच्या डायरेक्ट.
अरे बा अजून झाली रे बघ तिथं.
मग
तर आज गाईज डायरेक्ट गावामध्ये बा गाड्या वगैरे एकदम कमी दिसत आहे
माझ्या भरपूर प्रमाणात गाड्या. आता आम्ही जात आहो,
आणि भरपूर लोक आम्हाला बघायला भेटत आहे की ज्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल संपलेलं आहे आणि ते लोटत लोटत गाड्या घेऊन चालले आहे.
चालले आम्ही बस स्टँड.
आणि अशा प्रकारचा गाईज आपला रावेरचा बस स्टँड आहे.
पेपर लिहिताल ते.
खरं बसेसचं बी डिझेल संपलं की काय रे? हे इथलं लागून गेलाय तर आज एका मागे मागे.
तेवढ्यातच आपण आलो आहे आता घरी. तर आज माझी बिलकुल स्थिती नाही आहे ब्लॉग व्हिडिओ बनवण्याची, तर आजचा ब्लॉग व्हिडिओ आपण इथेच संपवूया. बाकी ही जी सर्व परिस्थिती तुम्ही बघताय तर ही परिस्थिती फक्त ड्रायव्हर, जे ट्रक ड्रायव्हर आहे त्यांनी संप केलेला आहे म्हणून अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला भेटते. तर हे कुठं पण केव्हा पण होऊ शकते. तर म्हणून या जगात कोणीही कमी नाही आहे, प्रत्येकाला ज्याची त्याची किंमत आपण द्यायला हवी, नाहीतर अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. तर चला गाईज, उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि काल रात्रीसुद्धा तुम्ही बघितलं किती प्रमाणात गर्दी होती पेट्रोल भरायसाठी. तर तर आता मला फोन आले होते, ते सांगत होतं काही गर्दी नाही आहे, काही नाही आहे, पण बाकी आपण तिथं स्वतः गेलो त्या टायमाला आपल्याला कळलं की तिथं पेट्रोलच नाही आहे, तर काय गर्दी राहणार आहे पेट्रोल भरायला. तर एका ठिकाणी आपल्याला भेटलं पेट्रोल. तर उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉनवाला बटन त्याला प्रेस करायला विसरू नका, असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.